हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? सेंट लुईसमध्ये सध्या कडक ऊन पडतंय आणि उन्हाळ्याची सुरुवात पण होते आहे. तर म्हटलं चला कांद्याचं लोणचं बनवूया. तर मला इथल्या सुपरमार्केटमध्ये मला लोणच्यासाठी जे पांढरे छोटे कांदे हवे होते ते मिळाले. तर त्याला मी पहिले स्वच्छ करून घेतलं, पाण्यातनं वॉश करून घेतलं आणि ड्राय करून घेतले लोणच्याकरता कांदे.
आता कांदा ड्राय झाला आहे, पूर्ण स्वच्छ झाला आहे. तर आता आहे मेन सुरुवात की आता याचा बनवायचं कसं आहे आपल्याला लोणचं. तर कांद्याचं जे हे देठ आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे कट नाही करायचं. हे असंच राहू द्यायचं, कारण या देठावरच पूर्ण पूर्ण हा जो कांदा आहे तो डिपेंड आहे. जेवढा तुम्हाला बारीक करता येईल ना तसे छान याचे बारीक बारीक काप करायचे. माझी आई नेहमी पावशी म्हणतात त्याला, तर पावशीने अशी बसून ती प्रॉपर अशी त्यांनी ना खूप छान धार पण यायची आणि बारीक बारीक तिचं इथे इतके सुंदर पात व्हायची ना याची कांद्याची, याची खूप अगदी बारीक बारीक करायची आणि त्यावरनं केल्या पण जाते. मला नाही वापरता येत, पण माझी आई अजूनही पावशी वापरते. आता सगळीकडे काय म्हणतात त्याला माहिती नाही, पण आम्ही पावशीच म्हणायच म्हणतो. उन्हाळ्याचा कांदा खातो, पण तो ना बरेचदा उष्टा होतो, ताटात वाया जातो आणि पूर्णपणे पोटात जात पण नाही. आणि उन्हाळ्याचा कांदा खूप गरजेचा आहे. याबरोबर काही नसलं ना तरीसुद्धा तुम्ही पोळी आणि हे लोणचं हे पण खाऊ शकता. हे जे असतं ना असं छान बनतं, किती सुंदर फुल दिसतंय ना हे बघा. आणि हे देठ इथपर्यंतच कट करायचं, म्हणजे याला पूर्ण ते सपोर्ट राहतो.
हे लोणचं ना पांढऱ्या कांद्याचंच करायचं आणि ते पण छोट्या पांढऱ्या कांद्यांचं. मोठ्या कांद्याची पण एवढी टेस्ट नाही लागत जेवढी ह्या लागते. आणि त्यात पण लाल नाही वापरायचे. मी लाल ट्राय करून बघितलं आहे, पण तेवढी टेस्ट नाही मिळत जेवढी पांढऱ्या कांद्याला मिळते. आणि इझी आहे आणि मस्त लागतं.
आणि कोकणात जर गेलात ना तर तिथे पण खूप विकायला असतात, दुकानांमध्ये बाहेर लावलेलेच असतात आंबे आणि कांदे. आमच्याकडे ना उन्हाळ्याच्या भाज्या काही काही फिक्स आहेत. जशी वड्या असतात त्या घरगुती भा त्याची घरगुती भाजी होते ती वड्या स्पेशली ती रसाबरोबर करतातच. वड्या असतात, मुगाच्या वड्या म्हणतात त्याला. ढेमसाची डाळ टाकून भाजी, चण्याची डाळ टाकून एक चिवची भाजी करतात, ती बेसन घालून करतात, बेसन आणि मग कच्ची कैरी. पूर्ण तयार झाले आहेत माझे कांदे कट करून. हे छोटंसं फ्लॉवर, ओनियन फ्लॉवर म्हणू शकतो आपण याला.
कांद्यामध्ये घालायला मी आता मसाला तयार करून घेते आहे. तर त्यात मी दोन टेबलस्पून लाल मिरची पावडर, दोन टेबलस्पून कोरिएंडर पावडर घेतली आहे आणि टू हाफ टीस्पून मीठ घेतलं आहे. तुम्हाला जसं तिखट आणि कोरिएंडर पावडर घालायचं आहे, जसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. मला थोडं तिखट लागतं तर मी तिखट घेते आणि ते छान मिक्स करायचं आणि छान ते अशा प्रकारे भरून घ्यायचा मसाला. आणि यात तुम्ही ना मेथीदाणा आणि धण्याची दाणे भाजून तीसुद्धा पावडर मिक्स करू शकता, त्यानेसुद्धा खूप छान चव येते. खूप मी थोडा थोडाच मसाला बनवला, मला कमी पडला होता तर मी परत बनवला आणि परत स्टफिंग करून घेतलं.
कांद्यामध्ये ना मसाला छान भरायचा, नाही तर नुसतं कांदा कांदा लागेल. त्यात मसाला भरला की ते छान लागतं. मस्त मसाला आलाय फायनल. आता आपल्याला यात फक्त आता तेल घालायचं आहे. वास पण इतका मस्त येतोय ना आणि टेम्पटिंग दिसतंय ना.
तेल तुमच्या हिशोबाने टाका, मी थोडं जास्त टाकते, म्हणजे जेव्हा आपण खाऊ तेव्हा छान मुरलेलं तेल त्याच्यासोबतच खाता येईल आणि वरून तेल घ्यायची गरज पडणार नाही.
फायनली आपलं लोणचं रेडी झालेलं आहे कांद्याचं. मस्त दिसतंय, टेम्पटिंग दिसतंय बघा, मग खूप टेस्टी लागतं हे. आणि आपण आंब्याचं जसं खातो ना, असं तेल असतं, ते तेल घेऊन ते खूप छान चव येते, तशीच याचीसुद्धा खूप टेस्टी छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा हे लोणचं, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि काही नाही, जे घरी असतं ना आपल्या त्या मसाल्यातनंच होतं हे तयार, त्यामुळे इझी असतं आणि टिकतं पण. हे अजिबात खराब होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या डब्यामध्ये, छान राहतं. आणि हे सांगू ना, हे लगेच संपतं. रोज जेवणात तुम्ही सकाळ संध्याकाळ खाल्लं की हे लगेच संपतं, फार काही वेळ जास्त राहतच नाही, राहतच नाही, आपण खाऊन मोकळं होऊन जातो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा हे. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा, मला नक्की कळवा कसं वाटलं. आणि जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.